भारत पाकिस्तानचा संबंध यासाठी जोडला की तटकरे साहेबांना सुद्धा क्रिकेटचा फार नाद आहे. माझं आणि त्यांचं नातं तुम्हाला माहिती आहे. रायगडकरांना तर जवळजवळ माहीत असेलच. मला वडीलकीचा आधार कायम सुखात दुःखात कुठल्याही संकटात देत असतील तर ते फक्त तटकरे साहेब आहेत, म्हणून मी आज इथे. बघा तुम्ही किती नशीबवान आहे. रायगडाचे खासदार, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याची राजधानी रायगड, जिथून सर्व स्वराज्याचा गाडा हकलायचे, तिथले खासदार तटकरे साहेब जे आपल्या भारताच्या सार्वभौम सभागृहामध्ये प्रतिनिधित्व आपल्या सर्वांचं करतायत, म्हणजे स्वराज्याच्या राजधानीचं त्या ठिकाणी करतायत, हे प्रतिनिधित्व किती मोठं असेल याचा विचार करा.